नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद. राज्यात सध्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत, त्यामुळे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय ते म्हणजे महानगरपालिका निवडणुकांकडे. मुंबई महानगरपालिका ही राज्यातील सर्वात प्रभावशाली महानगरपालिका असल्यामुळे प्रत्येक पक्षासाठी ती प्रतिष्ठेची लढाई ठरणार आहे. सत्ताधारी महायुती एकत्र रिंगणात उतरणार आहे, तर विरोधकांकडून सुद्धा नवीन समीकरणं जोडवण्याची चिन्ह दिसत आहेत. विशेषतः ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील वाढती जवळीक ही या निवडणुकीची सर्वात मोठी चर्चेची गोष्ट बनली असताना मनसेकडून एकशे पंचवीस जागांवर लढण्याची तयारी केल्याची सुद्धा चर्चा होत आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या या युतीमध्ये मोठा ट्विस्ट आल्याने अनेक चर्चांना उधाण आलंय. चला तर याबद्दलच सविस्तर बोलूया. एकतर विधानसभा निवडणुकीनंतर आता सगळ्याचंच लक्ष लागलंय ते म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांकडे. महानगरपालिकेच्या निवडणुकांची सुद्धा लवकरच घोषणा केली जाईल, पण आतापासूनच सर्वच राजकीय पक्षाने कंबर कसली आहे. त्यात मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी मनसे आता जोरदार तयारी करत असल्याचं दिसून आलंय. यासाठी मनसेने मुंबईतील दोनशे सत्तावीस जागांपैकी एकशे पंचवीस जागांवर आपली ताकद आहे असं म्हटलंय. ठाकरे गटासोबत युती करण्याआधीच मनसेने प्रत्येक जागेवर बघितलं की कुठे आपली पकड मजबूत आहे, कुठे उमेदवार लढवू शकतो आणि कुठे युतीचा फायदा होईल. याशिवाय मागील काही दिवसांपासून मनसे नेते सगळ्याच प्रभागांचा सविस्तर आढावा घेत असल्याचं दिसून आलं होतं. मुंबई महापालिका गेली पंचवीस वर्ष शिवसेनेच्या ताब्यात होती. शिवसेनेचा हा बालेकिल्ला मोडायचा असेल तर महायुतीने एकत्र राहणं भाग आहे, हे सत्ताधाऱ्यांना सुद्धा उमगलेलं आहे. पण दुसरीकडे विरोधकांकडून नव्या समीकरणांची चर्चा जोरात आहे. मुंबईतील काँग्रेसने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याचे संकेत मिळालेले आहेत आणि काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी याबद्दल स्पष्ट सांगितलंय की मुंबई महापालिका निवडणूक आमचे स्थानिक नेते स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलाय, मनसेसोबत जाण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. मुंबईची तिजोरी खाली झाली आहे, भ्रष्टाचार वाढलाय आणि आम्ही या मुद्द्यांवर निवडणूक लढवणार आहोत असं ते म्हणाले. विजय वडेट्टीवारांच्या या वक्तव्याने काँग्रेसचा सूर बदललाय. महाविकास आघाडी म्हणजेच उबाठा गट, शरद पवारांचं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांचं एकत्रित समीकरण होतं. पण आता काँग्रेसच्या स्थानिक पातळीवरील नेत्यांनी सांगितलंय की स्थानिक निवडणूक स्थानिक नेतृत्व ठरवेल. याचा अर्थ असा की काँग्रेस मुंबईत स्वतंत्र वाटचाल करण्याच्या तयारीत आहे. यामुळे ठाकरे गट आणि मनसेच्या संभाव्य युतीसमोर काँग्रेसचा गोंधळ निर्माण झालाय. तर दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील पूर्ण तयारीत असल्याचं म्हटलं जातंय. मनसेचे नेत्यांकडून मागील काही दिवसांपासून प्रभागनिहाय आढावा घेण्यात येत होता आणि मनसेने आधीच सर्व दोनशे सत्तावीस प्रभागांचे सर्वेक्षण केलेलं आहे आणि त्यानुसार त्यात तब्बल एकशे पंचवीस प्रभागांवर मनसे पक्षाची मजबूत पकड असल्याचं समोर आलंय. कारण मुंबईतल्या मराठी मतदारसंघ असलेला माहीम, दादर, परळ, भायखळा, भांडूप, घाटकोपर, जोगेश्वरी, विक्रोळी अशा भागांमध्ये मनसेची पकडही अधिक आहे. तर याच मराठी भाषिक मतदारसंघात वर्चस्व टिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून देखील या जागांवर दावा केला जाण्याची शक्यता म्हटलं जातंय. पण याबद्दल मनसेकडून आधीच अंतर्गत सर्वेक्षण करून या जागांवर संभाव्य उमेदवारांची यादी तयार केली गेली आहे. याबद्दल संदीप देशपांडे यांनी स्पष्ट सांगितलंय की मनसे दोनशे सत्तावीस जागांवर लढण्याची तयारी करत आहे, पण अजून कोणाशी युतीबाबत चर्चा झालेली नाहीये आणि याबद्दलचा निर्णय राज ठाकरे हे घेणार आहेत. याशिवाय त्यांनी सांगितलंय की मराठी माणसाचे प्रतिनिधित्व मुंबईत वाढवायचं आहे.
यासाठी स्वबळावर लढायलाही आम्ही तयार आहोत. त्यामुळे यावरून स्पष्ट होतंय की मनसेची संघटनात्मक तयारी सुरू झाली आहे आणि पक्ष आता स्वतःचं अस्तित्व पुन्हा एकदा दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पण तुम्हाला आठवत असेल तर अलीकडच्या काही महिन्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीगाठी वाढल्याचं महाराष्ट्राने पाहिलं. कौटुंबिक कार्यक्रमांव्यतिरिक्त सुद्धा राजकीय व्यासपीठावर दोघं एकत्र दिसले होते. मोर्चांमध्ये तसंच काही ठिकाणी एकत्र भूमिका घेताना सुद्धा ठाकरे बंधू दिसून आले. उद्धव ठाकरेंनी तर अनेकदा आम्ही एकत्र आलो आहोत आणि आता एकत्र राहण्यासाठी आलो आहोत असं म्हटलं होतं आणि असं विधान सुद्धा त्यांनी केलेलं आपण पाहिलंय. आणि त्यावेळी मनसे आणि उबाठा गटाचे शिवाय बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक असणाऱ्या अनेकांना ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असं वाटत होतं आणि एक प्रकारची भावनिक लाट सुद्धा त्यावेळी पाहायला मिळाली होती. ठाकरे बंधूंची ताकद ही मुंबईपुरतीच मर्यादित असून राज्यातील इतर शहरांमध्ये मनसे आणि ठाकरे गटाचे विशेष प्रभाव क्षेत्र तसं फारसं दिसत नाही. पण मुंबई, ठाणे, कल्याण, नाशिक या मराठी भागांमध्ये दोन्ही भावांची संयुक्त ताकद महत्वाची आहे. अजून थोडं मागे जाऊन पाहिलं तर मुंबईत गेली दोन दशकं शिवसेना सत्तेत होती, पण शिंदे गट फुटल्यानंतर पहिल्यांदाच शिवसेनेसाठी ही सत्ता वाचवणं मोठं आव्हानात्मक होतं आणि ठाकरे गटासाठी मनसेसोबतची युती पक्षासाठी सर्व्हायव्हल अलायन्स ठरू शकते. मुंबईत हे सगळं सुरू असताना नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे आणि मनसेचे नेते संयुक्त पत्रकार परिषदेत म्हणाले की आगामी सर्व निवडणुका आम्ही एकत्र लढवणार आहोत. तर दुसरीकडे काँग्रेसचे स्थानिक नेते मनसेसोबत युतीला विरोध करतायत, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की परप्रांतीय मतदारांना मनसेची उपस्थिती पटणार नाही आणि त्यामुळे काँग्रेसला नुकसान होऊ शकतं. राज्यात भ्रष्टाचार, जातीय भांडण आणि महायुतीच्या कार्यपद्धतीला रोखण्यासाठी सर्व विरोधी पक्ष एकत्र येत आहेत असं विधान मकपचे डॉक्टर डी एल कराड यांनी केलं. पण ही गोष्ट नाशिकपुरतीच राहिली नाही, ती राज्यभरातील विरोधकांसाठी संदेश बनली. कारण मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर सारख्या महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्येही मनसेला सामावून घेण्याची गरज महाविकास आघाडीला जाणवावू लागली आहे. पण विश्लेषक असं म्हणतायत की मनसे आणि महाविकास आघाडी एकत्र आल्यानंतर मुंबई महापालिकेत महायुतीला सरळ आव्हान उभं राहणार आहे. ही युती केवळ दोनशे सत्तावीस जागांच्या गणितासाठी नाही, तर मराठी मतांचे विभाजन थांबवण्यासाठी आणि संघटनात्मक ताकद दाखवण्याची ही संधी आहे. मनसेकडून एकशे पंचवीस जागांवर लढण्याची तयारी केल्याचं जरी म्हटलं जात असलं तरी सुद्धा ठाकरे बंधूंची युतीची कोणतीही अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाहीये. आणि तरीही मुंबईत ठाकरे बंधू आणि राज ठाकरे यांची युती झाली तर काय होऊ शकतं हे थोडक्यात जाणून घेऊया. ठाकरे बंधूंची युती झाल्यास मराठी बहुल जागांवर मतांचा एकत्रित प्रभाव हा निर्माण होऊ शकतो. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेंच्या लोकप्रियतेमुळे युवा वर्ग सुद्धा या युतीकडे आकर्षित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय ठाकरे बंधू एकत्र आले तर महायुतीसाठी सुद्धा निवडणूक आव्हानात्मक ठरू शकते. पण प्रश्न असा आहे की जागा वाटपावर तडजोड होईल का? त्यामुळे जर मनसेची उद्धव ठाकरेंसोबत युती झाली तर मनसे एकशे पंचवीस जागांवर लढणार का, असा प्रश्न सुद्धा राजकीय वर्तुळात सध्या चर्चेत आहे. कारण मराठी भाषिक मतदारसंघात वर्चस्व टिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून देखील या जागांवर दावा केला जाण्याची शक्यता आहे. शिवाय सर्व मराठी मतदार ही युती स्वीकारतील का, असा प्रश्नही आहे. त्यामुळे मुंबई महापालिका ही केवळ स्थानिक निवडणूक नाही तर राजकीय प्रतिष्ठा आणि मराठी अस्मितेची परीक्षा आहे. त्यामुळे आता महानगरपालिका निवडणुकात ठाकरे बंधू युती करणार की स्वतंत्र लढणार, नेमकं काय होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पण तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या जनसंवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.